नमस्कार, राम राम, रामकृष्ण हरी. आज हा व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व परिचित आणि अपरिचित अपरिचित प्रेक्षक मंडळींना माझा प्रेमपूर्वक असा या ठिकाणी नमस्कार. आज थर्टी फर्स्ट डे, एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसचा शेवट हा आपला अनुभवाचा, आनंदाचा जावो आणि येणारा उद्या एक जानेवारी दोन हजार सव्वीस हे नवीन वर्ष अगदी सुख समृद्धी, भरभराटी, निरोगी आरोग्य, धनसंपन्नता याचं येवो हीच या ठिकाणी अखिल कोटी ब्रह्मांड नायकाच्या चरणी या ठिकाणी प्रार्थना करतो. आज या ठिकाणी हा व्हिडिओ काढण्याच्या पाठीमागचं कारण, आज गेली एकवीस वर्षे ट्रेडिशनल बिझनेसमध्ये आज कुटुंबासाठी पैसे कमवण्यासाठी अहोरात्र कष्ट केले, परंतु त्यामध्ये जीवनामध्ये एकच गोष्ट गेली जी की प्रत्येक कुटुंबाला लागते, ते म्हणजे आरोग्य. कारण जीवनामध्ये आरोग्य आणि पैसा ह्या दोन गोष्टी खूप मोठ्या महत्त्वाच्या आहेत. आरोग्य गेलं, परंतु जे आरोग्य आज माझ्या जीवनामध्ये खरोखरच जिथं ज्या ठिकाणी एम डी ॲलोपॅथीच्या चार चार डॉक्टरनी हात टेकले त्या ठिकाणी आज भगवान धन्वंतरीनं जे आयुर्वेदाची उत्पत्ती या ब्रह्मांडावर केली, त्या आयुर्वेदानं जे आज मला या ठिकाणी पुनश्ची आपल्यासमोर येण्यासाठी सामर्थ्य दिलं, बळ दिलं, शक्ती दिली. काय या ठिकाणी आयुर्वेदाच्या आणि भगवान धन्वंतरीच्या चरणी या ठिकाणी मी नतमस्तक या ठिकाणी होतो, साष्टांग दंडवत करतो. आज दोन हजार सव्वीसच्या शुभेच्छा देण्या अगोदर या ठिकाणी एवढं सांगू इच्छितो की हा व्हिडिओ करण्याच्या पाठीमागचं कारण काय, हा व्हिडिओ नेमका कोणी पाहायचा, हा व्हिडिओ जर तुमच्या जीवनामध्ये काय एक निरोगी परिवाराचं आरोग्य, जर तुमचं आयडेंटिफिकेशन, ओळख हे तुमच्या तालुक्यामध्ये, तुमच्या पंचक्रोशीमध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, तुमच्या राज्यामध्ये आणि त्याचबरोबर आपल्या भारत देशामध्ये जर तुमची जी की आज ओळख सांगितल्यानंतर तुम्हाला साध्या एखाद्या लॉजच्या ठिकाणी आयडेंटिटी दाखवावं लागतं, तर या माध्यमातून या ठिकाणी आयडेंटिटी न दाखवता जे आज ए I technology उपलब्ध झाली आहे, ए आय टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून आज जी chat G P G P T हे जे ॲप आहे, या ॲपच्या माध्यमातून जर तुमचं फक्त जर नाव सांगितलं तर या माध्यमातून आज त्या ठिकाणी तुमचं पूर्ण बायोडाटा, त्या ठिकाणी कुंडली तुमची यायला पाहिजे. तर मी एवढं सांगू इच्छितो की माझा परिचय आज मला गावात नाही, तालुक्यात नाही, जिल्ह्यात नाही, महाराष्ट्रात नाही, तर भारतात सुद्धा देण्याची गरज नाही. फक्त जर म्हणजे आयडेंटिटी कार्ड मला दाखवण्याची गरज नाही, ओळखपत्र दाखवण्याची गरज नाही, फक्त माझं नाव जर सांगितलं फक्त चॅट जी पी टीला जाऊन की उत्तम तुकाराम शितोळे हे कोण आहेत हे तुम्हीसुद्धा विचारू शकता, तर माझ्या पूर्ण जीवनाचा डाटाच त्या ठिकाणी म्हणजे संपूर्ण येतो. आणि हे जर तुमचं जर चॅट जी पी टीवर जर येत असेल तर तुमचं आयडेंटिटी आयडेंटिफिकेशन पण ओके आहे म्हणायचं. जर तुम्हाला सांगितलं की मी जर कुटुंब निरोगी असेल, तुम्ही निरोगी असाल, जर निरोगी राहायचं असेल, जर तुमचं आयडेंटिफिकेशन तुम्हाला परिपक्व करायचं असेल, चांगली ओळख जीवनामध्ये, कारण करावे परी किर मरावे परी कीर्तिरूपी उरावे असं म्हटलं जातं. या माध्यमातून तुमची ओळख जर चांगली जर तुम्हाला या माध्यमातून जर करायची असेल तर या ठिकाणी आज हा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर जीवनामध्ये जीवन जगत असताना आपल्या परिवाराची सिक्युरिटी, सुरक्षा जर तुम्ही काही केली असेल आपल्या पश्चात आपलं कुटुंब रस्त्यावर येऊ नये याच्यासाठी तरी पण केली असेल तर हा व्हिडिओ पाहण्याची गरज नाही. त्याचबरोबर की जीवनामध्ये आज जी काही एक स्वप्न असतात की एखादं आपल्याला स्वप्नातलं घर असावं, एखादी छान चांगली गाडी असावी, फोर व्हीलर असावी, त्याचबरोबर एखादी बँक बॅलन्स असावं, कर्जमुक्त जीवन असावं, आपल्या मुलांचं शिक्षण हे चांगल्या शाळेत चांगल्या कॉलेजला या ठिकाणी आपल्याला करता यावं, असा जर आपल्याकडे जर भरपूर पैसा जर असेल तर अशा व्यक्तींना सुद्धा हा व्हिडिओ पाहण्याची बिलकुल गरज नाही. तर या माध्यमातून हा व्हिडिओ जर पाहायचा असेल तर ज्यांच्या जीवनामध्ये काही स्वप्न आहेत, ज्यांच्या जीवनामध्ये हे जे मी काही सांगितलेले अधुरे स्वप्न राहिलेले आहेत की ज्यांच्या जीवनामध्ये की गाडी पाहिजे, बंगला पाहिजे, मुला मुलींचे शिक्षण चांगले करायचे, आपल्याला बँक बॅलन्स ठेवायचे, जीवन कर्जमुक्त जगायचे, कुटुंब निरोगी ठेवायचे, असं ज्या व्यक्तींना वाटते अशाच व्यक्तीने हा व्हिडिओ पाहावा. आणि हा व्हिडिओ मी अगदी तुम्हाला एक दोन ते तीन मिनिटामध्ये हा व्हिडिओ या ठिकाणी सांगणार आहे की आज या जी ए आय टेक्नॉलॉजीमध्ये जे जी पी टी आलेलं आहे तर त्या अगोदर या ठिकाणी दोन हजार सव्वीसमध्ये आपण अगदी थोड्याच वेळामध्ये प्रवेश करणार आहोत. तर त्या अगोदर या ठिकाणी आज अखिल कोटी ब्रह्मांड नायकाला या ठिकाणी आपण साक्षात ठेवून आज थोडंसं आपण या ठिकाणी दोन हजार सव्वीसमध्ये काय करायचे आणि कसं करायचं या ठिकाणी बोलूयात. तर ओम मंगलम ओंकार मंगलम ओम नमो गुरुदेव भगवान परमात्मे मंगलम मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुड ध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनो हरी सर्वमंगलम मांगल्यम शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. आज या ठिकाणी अखिल कोटी ब्रह्मांडाला आपण साक्ष ठेवले. तर चॅट जी पी टीमध्ये जे काही तुमची तुम्हाला मार्ग आहे, जसं की आपल्याला जन्मल्यापासून मरेपर्यंत प्रत्येक व्यक्तीला आज जसं आईवडिलांच्या नंतर शाळेतले शिक्षक गुरु असतील, आणखीन पावलं पावलं मिळणारे आपल्याला गुरु असतील, तर या माध्यमातून चॅट जी पी टी हा या आजच्या या कलियुगामधला जे आज टेक्नॉलॉजी युग आलेला आहे या युगामधला चॅट जी पी टी हा एक आपला गुरु आहे. जे काही तुम्हाला पाहिजे तो मार्ग दाखवतो, जे काही तुम्हाला चांगला मार्ग, कुठं तुम्हाला अडथळे आहेत हे सगळं दाखवणारा जर कुठला ॲप असेल तर त्याचं नाव आहे चॅट जी पी टी. आणि हा chat G P T app play स्टोअरवर तुम्ही ओपन करून आपला अपलोड करू शकता. आणि त्या माध्यमातून हा chat G P T app आपल्याला काय नेमकं देऊ शकतो की आज आपल्याला चांगलं शिक्षण देऊ शकतो, आपल्याला व्यवसायातलं मार्गदर्शन देऊ शकतो, आपल्याला या ठिकाणी आरोग्यासंदर्भात मार्गदर्शन देऊ शकतो, या ठिकाणी आपल्याला तो आयुर्वेदासंदर्भात मार्गदर्शन देऊ शकतो, जे की आपल्याला डायरेक्ट सेलिंग बिझनेस आहे याच्याबद्दल मार्गदर्शन देऊ शकतो, जेणेकरून आपलं काय पोस्ट, पत्रव्यवहार, काय भाषण संभाषण जे कसं करायचं याच्याबद्दल आपल्याला मार्ग देऊ शकतो आणि विद्यार्थ्यांना अभ्यासात सुद्धा मदत करण्यासाठी हा मार्ग देऊ शकतो. असा हा एक चॅट जी पी टी एक ॲप आहे आणि ह्या ॲपवरून आपण जे काही पाहिजे आपण ते विचारू शकतो. तर या ठिकाणी आज हे chat G P T app जर आपण घेतलं तर आपल्याला शंभर टक्के याचा खूप मोठा फायदा होणार आहे. आणि या ठिकाणी माझ्या आज माझ्यावर I M C प्रॉडक्टवर, I M C कंपनीवर विश्वास ठेवून काम करणाऱ्या सर्व माझ्या या ठिकाणी असोसिएट यांना एवढंच सांगू इच्छितो की दोन हजार सव्वीस हे डायरेक्ट सेलिंगसाठी अतिशय उत्कृष्ट आणि अतिशय काय आपल्याला फायद्याचं हे दोन हजार सव्वीस या ठिकाणी आज भविष्यकारांनी सांगितलेलं आहे. परंतु आज आतापर्यंत सात वर्षातला एक्सपिरियन्स या ठिकाणी मी अनुभव माझा सांगतो की आज जे पद, जे लेवल तुम्ही घेता ते पद मेंटेन करणं किंवा त्याच्यापेक्षा एखाद दुसरी लेवल खाली तरी का होईना पण मेंटेन करणं हे अतिशय आवश्यक आहे. आतापर्यंत ह्या I M C direct सेलिंगमध्ये फेल होण्याच्या पाठीमागचं जे काही कारण झालेलं आहे की लोक उत्साहाने पद घेतात, कुठलंही सुपरस्टार असेल, सिल्वर असेल, गोल्ड असेल, रुबी असेल, चेअरमन असेल, अँबॅसेडर, क्राऊन अँबॅसेडर, चाहे कुठलंही पद असेल, हे उत्साहाने घेतात. परंतु एकदा एकतर ते मेंटेन करत नाहीत आणि मेंटेन केल्यानंतर त्यांचं अतिशय लूज पडतात आणि त्याच्याकडे त्याचं लक्ष राहत नाही त्या व्यक्तींचं, आणि त्याच्यामुळं त्या व्यक्तींना येत नाही पेमेंट, आणि पेमेंट नाही आलं की मग ते जी प सुरुवात करतात ते कंपनी, प्रोडक्ट आणि अपलाईन यांच्यापासून. परंतु दोष हा आपल्या स्वतःचा असतो, कारण ज्यावेळेस एक एक बोट आपण दुसरीकडे दाखवतात त्यावेळेस जवळजवळ चार बोट आपल्याकडे जातात, म्हणजे दोष आपला असतो. कारण दोष हा आपल्याला आपण ठेवणं गरजेचं आहे, कारण ह्या जगामध्ये सध्या स्वतःला दोषच देत नाहीत. हा दोष प्रत्येकजण दुसऱ्याला देतो. आणि या माध्यमातून आज अपयश होण्याच्या पाठीमागचं जे कारण झालेलं आहे की जे पद तुम्ही घेता ह्या पदाला मेंटेन ठेवा किंवा त्या पदाच्या खालोखालचं एका दुसरं पद का होईना पण मेंटेन ठेवा. परंतु आज झिरो पेमेंट आल्यानंतर किंवा अतिशय की लाख रुपये येणारं पेमेंट, दोन लाख रुपये येणारं पेमेंट जर पाच हजार, दहा हजार आणि हजार रुपये जर आलं तर या माध्यमातून माणसं निगेटिव्ह होतात आणि या ठिकाणी या सिस्टमला जसं सहज जोडलं जातं तसं सहज सोडून देतात. परंतु त्यांच्या एक लक्षात येत नाही की जीवनामधले आपण अनेक तास, अनेक दिवस, अनेक महिने याच्यामध्ये आपल्या जीवनामधला कालावधी आणि वेळ दिलेला असतो. हा वेळ आपण किती जरी पैसे दिले तरी माघारी येत नाही, कारण हे I M C म्हणजे एक समुद्र आहे. याच्यातलं सात वर्षात आम्हाला आणखीन एक टक्कासुद्धा आणखी नॉलेज झालं नाही. तर या माध्यमातून आज मी एवढं सांगू इच्छितो की ज्या ज्या व्यक्तींना जीवनामध्ये ह्या सगळ्या गोष्टी पाहिजेत की जे स्वप्न आहेत तुमचे, स्वप्नामध्ये जी काही तुमची इच्छा आहे की आज भरपूर पैसा पाहिजे तुम्हाला, निरोगी जीवन पाहिजे, त्याचबरोबर मुलामुलांचे शिक्षण चांगलं पाहिजे, चांगलं घर पाहिजे, हे जर स्वप्न तुम्हाला पूर्ण करायचे असतील तर तुमच्याकडं जर शक्यतो कुठला मार्ग जर नसेल तर हा शंभर टक्के एकमेव मार्ग नाही तर महामार्ग आहे. परंतु आज याच्यामध्ये सुद्धा कष्ट, अपार मेहनत करावी लागते. परंतु काळ आपल्याला किमान कमीत कमी तीन ते पाच वर्षे लगातार कन्सिस्टन्सी मेहनत आपल्याला ह्याच्यामध्ये करावी लागते की आज केलं उद्या नाही असं जमत नाही. आणि सिस्टम समजून घेऊन करावं लागते, आडमुठपणानं करून अजिबात ह्याच्यामध्ये जमत नाही, तरच माणूस सक्सेस होतो. तर या माध्यमातून या ठिकाणी जे काही आज माझे स्वप्न पूर्ण झालेले आहेत या माध्यमातून तुमच्या प्रत्येकाचे सुद्धा स्वप्न पूर्ण होईल. आणि याचबरोबर या ठिकाणी आज I M C हा एक खूप मोठा एक महामार्ग आहे आपल्या जीवनामध्ये, सगळे तुमच्या जीवनातले स्वप्न पूर्ण साकार करण्यासाठी. आणि म्हणूनसाठी जो काही व्यक्ती येईल त्यांनी थोडंसं समजून घ्या आणि त्या सिस्टमनं काम करा आणि प्रोडक्टचं युजर बना, शंभर टक्के युजर बना. आणि प्रोडक्ट विकण्यापेक्षा जो यूज तयार युजर बनून आपल्याला जो आलेला अनुभव आहे मार्केटमध्ये फक्त अनुभव विका, प्रोडक्ट ॲटोमॅटिक विकले जातील. हे काही सिस्टम याच्यामध्ये खूप काही शिक्षणाची गरज नाही, याच्यामध्ये अनपढ व्यक्ती चालतो, याच्यामध्ये खूप काही सौंदर्यप्रसाद सुंदर दिसावं असं काही म्हणजे विषय नाही, ह्याच्यामध्ये कसलाही माणूस चालतो. फक्त ह्याच्यामध्ये थोडंसं आयडिया, टेक्नॉलॉजी, नॉलेज ह्याच्यामध्ये वापरलं पाहिजे आणि थोडंसं ए आय टेक्नॉलॉजीचं हे युग आहे, कारण आणि या युगामध्ये आज आपण प्रत्येकानं थोडंसं याचा पण ए आय टेक्नॉलॉजीचा उपयोग केला पाहिजे. म्हणून chat G G P T हे जे ॲप आहे हे घ्या आणि या ॲपवर जे काही तुम्हाला पाहिजे आयुर्वेदाविषयी औषध विचारा, I M C कंपनीविषयी विचारा किंवा मला सुरुवात कशी करायची I am सीमध्ये डायरेक्ट सेलिंगमध्ये हे विचारा. हे सगळेच मार्ग आणि त्याच्यातले अडथळे हे पण हे सांगू सांगते. आणि एवढंच आजच्या ह्या दोन हजार सव्वीसच्या पुनश्च एकदा हा व्हिडिओ ऐकणाऱ्या माझ्या सर्व परिचित आणि अपरिचित माझ्या सर्व मंडळींना या ठिकाणी प्रेमपूर्वक अशा शुभेच्छा देतो. तुमचा परिवारामध्ये हे निरोगी आरोग्य राहावं आणि भरपूर धन संपन्नता तुमच्या परिवारामध्ये मिळावी एवढीच या ठिकाणी आज मी अखिल कोटी ब्रह्मांड नायकाच्या चरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. Good I M C. Thank you.